मंडळी नमस्कार. मंडळी, उद्या दिनांक 21/3/2024 रोजी भव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. मौजे रहाटणी, तालुका खटाव इथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर उद्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. तर मी तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. उद्या सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा हा नक्की कोणासोबत आहे? मंडळी, आपला सर्वांचा लाडका बकासुर उद्या नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा कॉमबॅक करताना दिसेल, कारण की चालूशनमध्ये लगातार गुलालामध्ये राहणारा व प्रत्येक मैदानामध्ये नंबर करणारा म्हणजे आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, उद्या बकासुर हा आपल्याला नक्कीच टॉपच्या पायऱ्यामध्ये पाहताना दिसणार आहे, कारण की बकासुरला टॉपचा पायरा बकासुरसोबत जर असला, बकासुर त्या मैदानामध्ये एक नंबरच पटकवतो. उद्याच्या मैदानामध्ये, रहाटणी मैदानामध्ये बकासुरचा पेहरा 100% नक्की असू शकतो वाटेगावचा पैलवानसोबत. तर हो मंडळी, वाटेगावचा पैलवान आणि सप्तहिंद केसरी बकासुर आपल्याला उद्या रहाटणी मैदानामध्ये 100% पाहताना दिसू शकते. मंडळी, पैलवान जर नसला तर आपला सर्वांचा लाडका म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली A1 जोडी म्हणजे हिंद केसरी sarjya आणि सप्तहिंद केसरी बकासुर आपल्याला उद्या पाहताना दिसू शकते. माझ्या माहितीनुसार पैलवानच पेहरा असू शकतो, पण पैलवान जर नसला उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा त्रिकूट एकत्र दिसणार, बकासुर, sarjya आणि गाडीचे ड्रायव्हर विठ्ठल नाना. हो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि भेटू अशाच नवीन अपडेट घेऊन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी.